श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. आषाढ महिन्यामध्ये आपण भगवान श्री हरी विष्णूंची आणि त्याचबरोबर आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो. भगवान श्री हरी विष्णू आषाढी एकादशीपासूनच योगनिद्रेमध्ये जात असतात आणि आषाढी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात होत असते. आषाढ महिन्यामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी काही अतिशय प्रभावी असे उपाय करायचे असतात. आषाढ महिन्यातील मंगळवार असेल, आषाढ महिन्यातील गुरुवार असेल किंवा आषाढ महिन्यातील कोणताही एक दिवस असेल, या दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आपल्याला आषाढ महिन्यातील कोणत्याही एका दिवशी काय करायचं आहे तर संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरात पैसाच पैसा येईल, घरातील दारिद्र्य नष्ट होईल, आपली कामे मार्गी लागतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. दिवा हा आपल्याला अंधाराकडे प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करत असतो. दिवा हा आपल्यामधील आणि ब्रह्मांडामधील एक प्रकारे माध्यम आहे की आपण आपल्या मनामध्ये काय भाव चालू आहे हे आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचवत असतो. रोज आपण आपल्या घरामध्ये दिवे हे लावत असतो. घरामध्ये दिवा हा आपण सकाळी संध्याकाळी रोज लावतो आणि त्यामुळे आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्याचबरोबर घरात सकारात्मक ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते. दिवा हा जितका जुना असेल तितके त्याचे फायदेही आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये होत असतात. रोज संध्याकाळी आपला जे मुख्य दरवाजा असतो तर तिथेही आपल्याला दिवा लावायचा असतो. त्याचबरोबर आपल्या तुळशीजवळ आपल्याला एक दिवा लावायचा असतो आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला एक दिवा लावायचा असतो. अशा पद्धतीने आपण दिवे हे लावत असतो. पण ज्या वेळेस हे विशिष्ट दिवस असतात किंवा ह्या विशिष्ट तिथी असतात, या तिथींना जर आपण काही प्रभावी असे उपाय केले तर त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो आपल्याला होत असतो. तर आता आषाढ महिना बघा, सर्वांनाच माहीत आहे की आषाढ महिन्यामध्ये आपण खूप प्रभावी असे उपाय करत असतो. आषाढ महिन्यामध्ये आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करतो, आपल्या कुलदेवीच्या नावाने आपण सुवासिनी जीव घालत असतो. त्याचबरोबर आपण तुळशीला रोज सकाळ संध्याकाळ आषाढ महिन्यामध्ये दिवा लावत असतो. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्रनामावलीचं पठण करतो.
तुळशीपत्र ही भगवान श्री हरी विष्णूंना आपण अर्पण करत असतो. या खूप साध्या साध्या पण अतिशय प्रभावी असे उपाय किंवा याला आपण सेवा देखील म्हणू शकतो, या आपण आषाढ महिन्यामध्ये करत असतो. आषाढ महिन्यामध्ये नॉनव्हेज हे चुकूनही खाऊ नये. या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमचं अनुष्ठान 3 रात्रीचं रात्री 12ला जे करायचं असतं बघा, तर ते सुद्धा तुम्ही या आषाढ महिन्यामध्ये करू शकता. यामुळे काय होतं तर श्रीहरी विष्णूंची अखंड कृपा ही आपल्यावरती राहत असते. खूप पवित्र असणारा हा आषाढ महिना. या आषाढ महिन्यामध्ये तुम्ही जितके प्रभावी उपाय आणि सेवा कराल तर त्याचं तितकं खूप चांगलं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, आषाढ महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता, पण जर तुम्हाला जमलंच तर तुम्ही गुरुवारी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आषाढ महिन्यामध्ये तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम संध्याकाळी 5 नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आपल्या देवघरामध्ये एक अगोदर दिवा लावून घ्यायचा आहे. तुळशीमध्ये दिवा लावायचा आहे. आपल्या मुख्य दरवाजामध्ये दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी 5 नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. हा उपाय कशासाठी करायचा आहे, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये दारिद्र्य असेल, कामे मार्गी लागत नसतील, आपण खूप कष्ट करून देखील आपल्याला व्यापारात, व्यवसायात, नोकरीमध्ये यश मिळत नसेल, घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल, अनेक प्रकारच्या अडचणी ह्या आपल्या जीवनामध्ये येत असेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या मनामध्ये इच्छा आहे धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, नोकरी संबंधीच्या तुमच्या इच्छा आहे तर त्या तुमच्या पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा स्वच्छ असावा, कुठेही तुटलेला, फुटलेला किंवा खराब झालेला नको. कोणताही दिवा तुम्ही इथे घेऊ शकता, काहीच अडचण नाही आहे. तुम्ही मातीची पंती घ्या, पितळेचा घ्या, चालेल, काही अडचण नाही, फक्त कुठे खराब झालेला नको. त्यानंतर तुम्हाला लाल कलावा जो असतो तर त्याची वात तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे. 2 वातीची एक वात एकत्र करायची आणि दिव्यामध्ये टाकायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला तूप जे आहे तर ते घालायचं आहे, तूपच घालायचं आहे. इतर कोणतंही साहित्य तुम्हाला त्या दिव्यात म्हणजे तेल असेल, तिळाचं असेल, मोहरीचं असेल, कोणतंही तुम्हाला तिथे वापरायचं नाही, तर तुम्हाला फक्त तूपच तिथे वापरायचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि तेही तुम्हाला गाईचं तूप वापरायचं आहे, इथे म्हशीचं तूप वगैरे तुम्हाला वापरता येणार नाही. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे, एक लवंग टाकायची आहे, थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर दालचिनीची पावडर टाकायची आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, स्टीलची प्लेट घेतली तरी चालेल, फक्त प्लास्टिकची घेऊ नका किंवा तांब्या पितळाची घेतली तरीही चालेल. त्या प्लेटमध्ये खाली अगोदर स्वास्तिक काढायचं आहे.
त्या स्वास्तिकवरती मूठभर तुम्हाला हरभऱ्याची जी डाळ असते तर ती ठेवायची आहे आणि त्या डाळीवरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करून हा जो दिवा आपण प्रज्वलित करून घेतलेला आहे तर तो त्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्या घरातील ईशान्य कोपरा, आता तुमच्या घराचा ईशान्य कोपरा कुठे आहे ते तुम्हाला बघायचं आहे, तिथे हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला सर्वात प्रथम हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं. दिव्याची ज्योत ही पूर्वेकडे होईल अशा पद्धतीने ठेवा. आता सपोज जर तुम्हाला तुमच्या घरातील ईशान्य कोपरा कळत नसेल किंवा तिथे जागा नसेल तर तुमच्या देवघरासमोर सांगते त्या पद्धतीने उपाय करू शकता. ईशान्य कोपऱ्यामध्ये बसून तुम्ही तिथे आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. दिव्याला सर्वात प्रथम हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हात जोडून तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर दिव्या समोर बसून तुम्हाला 16 वेळेस श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तम ही आपली धनप्राप्ती लक्ष्मी प्राप्तीतली अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि ह्या श्री सुक्तमचं 16 वेळेस पठण करत असताना 15 वेळेस फक्त श्री सुक्तम म्हणायचं आहे, फलश्रुती वाचायची नाही. आणि 16व्या वेळेस ज्या वेळेस तुम्ही संपूर्ण श्री सुक्तमचं पठण करणार आहात ना तर त्यावेळेस तुम्हाला फलश्रुती वाचायची असते. कारण फलश्रुतीमध्येच त्याचा अर्थ आहे की आपण जी सेवा केलेली आहे तर त्याचं फळ हे आपल्याला सर्वात शेवट मिळावं यासाठी आपल्याला फलश्रुतीचं पठण करायचं असतं. त्यामुळे तुम्हाला पहिल्यांदा 15 वेळेस फक्त श्री सुक्तमचे जे काही अध्याय ते वाचायचे आणि त्याची फलश्रुती ही 16व्या वेळेस तुम्हाला वाचायची आहे. संपूर्ण श्री सुक्तम आणि फलश्रुती 16व्या वेळेस वाचायची. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातील सर्व साहित्य काढायचं आहे. 1 रुपयाचं नाणं स्वच्छ धुवून पुसून आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे, पाकिटात ठेवायचं आहे किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता. त्यानंतर सर्व जे साहित्य आहे तर ते निर्माल्यात टाकू शकता किंवा कापूरसोबत जाळून जर टाकलं तर अतिशय उत्तम, जेणेकरून कोणाच्या हातापायाखाली ते येणार नाही किंवा मग एखाद्या झाडाखाली सुद्धा तुम्ही नेऊन टाकू शकता. आता दिव्याखालची जी डाळ आहे तर ती तुम्हाला गाईला खायला द्यायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गाय असेल त्या गाईला तुम्हाला ही डाळ खायला द्यायची आहे. आता जर गाय नसेल तर तुमच्या आजूबाजूला पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाखाली तुम्ही ही डाळ टाकून यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आणि दिवा परत स्वच्छ धुवून आपल्या घरामध्ये आपण यूज करू शकतो. तर तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.